maharashtra गृह विभागाकडून केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशाचं उल्लंघन करत पोलीस उपअधीक्षक संदीप मिटके यांची बदली रद्द करून पुन्हा अहमदनगर जिल्ह्यात नेमणूक केल्याबाबत अहमदनगर शहरातील शेख शाकीर अब्दुल सत्तार यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती आणि त्यातून निदर्शनास आणून दिलं होतं की केंद्रीय निवडणूक आयोगाने विधानसभा लोकसभेच्या निवडणुकीत पारदर्शकता आणण्याकरिता आणि पक्षपातपणा होऊ नये या हेतूने सर्व राज्य सरकार यांना निर्देश दिले होते की ज्या अधिकाऱ्यांनी जिल्ह्यात 3 वर्ष कार्यकाळ पूर्ण केलाय अशा अधिकाऱ्यांची जिल्ह्याबाहेर बदली करण्यात यावी. त्यानुसार maharashtra शासनाने महसूल आणि पोलीस विभागातील अनेक अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या. maharashtra शासनाच्या गृह विभागाने पोलीस उपअधीक्षक, सहाय्यक पोलीस आयुक्त या संवर्गातील एकूण 58 अधिकाऱ्यांच्या बदलीचे आदेश 2 फेब्रुवारी 2024 रोजी काढले होते. त्यात संदीप मिटके यांची अहमदनगर जिल्ह्यातून सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक शहर या ठिकाणी बदली करण्यात आली होती. मात्र गृह विभागाने 5 फेब्रुवारी 2024च्या आदेशाद्वारे पूर्वी केलेल्या बदल्यांपैकी बहुसंख्य अधिकाऱ्यांच्या बदल्या रद्द केल्या. त्यात संदीप मिटके यांची सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक शहर येथून पोलीस उपअधीक्षक आर्थिक गुन्हे शाखा अहमदनगर येथे बदली केली. खरं तर संदीप मिटके हे पोलीस दलात दाखल झाल्यानंतर अहमदनगर शहर येथे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून 30 जुलै 2018 ते 4 ऑक्टोबर 2020 आणि त्यानंतर श्रीरामपूर शहर उपविभागीय पोलीस अधिकारी, तेथून shirdi येथे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून सेवा केली. maharashtra शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध अधिनियम 2005 याद्वारे पोलीस अधिकाऱ्यांसाठी एका ठिकाणी 3 वर्षाचा कालावधी ठरवण्यात आला. मात्र पोलीस अधिकारी संदीप मिटके यांनी एकाच जिल्ह्यात सलग सेवा 7 वर्ष कार्य केलं असून त्यांचे राजकीय पक्ष आणि लोकप्रतिनिधींशी अत्यंत जवळचे संबंध आहे. त्यातच त्यांच्याकडे अहमदनगर शहरातील आर्थिक गुन्हे शाखा यांसारख्या महत्त्वाच्या ठिकाणी त्यांची नेमणूक करण्यात आली. त्यातच सध्या विविध सहकार आणि मल्टीस्टेट क्षेत्रातील बँकिंगच्या गुन्ह्यांचा तपास संदीप मिटके यांच्याकडे चालू आहे. त्यात जिल्ह्यातील अनेक लोकप्रतिनिधींचा आरोपी म्हणून समावेश आहे. असं असताना या अधिकाऱ्यास त्या पदावर कायम ठेवल्यास पक्षपातपणे कामकाज करून निवडणुकीत जवळचे राजकीय हितसंबंध असलेल्या व्यक्तींना त्यांच्याकडून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे गांभीर्यपूर्वक दखल घेऊन पोलीस अधिकारी संदीप मिटके यांची अहमदनगर जिल्ह्याच्या बाहेर तात्काळ शासनानं बदली करावी, याबाबत योग्य आदेश देण्यात यावे अशी शेख शाकीर अब्दुल सत्तार यांनी केलेल्या मागणीची केंद्रीय निवडणूक आयोगानं दखल घेत गृह विभागाचे 2 फेब्रुवारी रोजीचे आदेश कायम करत 5 फेब्रुवारी रोजीचे आदेश रद्द केले.
आणि संदीप मिटके यांची नाशिक शहर सहाय्यक पोलीस आयुक्त या ठिकाणी बदली करण्यात आली आहे. त्यामुळे शाकीर शेख यांनी केंद्रीय निवडणूक आयोग आणि गृह विभागाचे आभार मानलेत. Bureau report, news today 24, Ahmednagar.